धर्माचे रक्षक. ती सोनाक्षी सिन्हा कोण हैदर का कोण अजून मुस्लिम तरुण आहे त्याच्यासोबत लग्न करते. महाराष्ट्रामध्येच काही दिवसापूर्वी लव्ह जिहादच्या नावाखाली मोर्चे काढले होते ना, आता का कुणी बोलत नाही? 4-5 दिवस झालं मी लग्न करते हे त्या मुलीनं जाहीर केलं, हिरोईनने जाहीर केलं, अभिनेत्रीनं जाहीर केलं. एकही हिंदू बोलायला तयार नाही, एकही हिंदुत्ववादी बोलायला तयार नाही. याचा अर्थ काय? गावगाड्यात फक्त धार्मिक वातावरणात विष कालवायचं आणि मोर्चे काढायचे, लव्ह जिहादच्या विरोधात सगळे निरस, किंवा कुणाच्या मध्ये ती हिंमत आहे की नाही? का जाणीवपूर्वक फक्त धार्मिक विद्रुपीकरण करायचं, धार्मिक वाद निर्माण करायचे आणि फक्त घरात बसून तमाशा बघायचा, अशीच काही लोकांची धारणा आहे का? या आणि अशा मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, लव्ह जिहादच्या नावाखाली किंवा धार्मिक सूड भावनेतून हिंदू मुलींना किंवा वेगळ्या वेगळ्या धर्माच्या जातीच्या मुलींना, अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून घेऊन गेलं जातं, काही मुलींना विकलं जातं, काही मुलींच्या बाबतीमध्ये अत्यंत वाईट कृत्य केलं जातं. दुसऱ्या बाजूला मात्र विवाह केले जातात अल्पवयीन मुलींना किंवा सज्ञान मुलींना का असेना सुद्धा पळून नेलं जातं. खरं तर अशा नराधमांवर ज्या अल्पवयीन असतात त्यांना लहानपणी फूस लावून नेतात किंवा अजून कुठल्या वेगळ्या मार्गाने नेतात, चोरतात किंवा त्या मुलींना परदेशात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन विकतात. गंभीर स्वरूपाच्या या नराधमांवर खरं तर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत, यांना कठोर शासन झालंच पाहिजे आणि यांच्या मेंदूतली जी विकृती आहे ती वेळीच शासनाने तरी का असेना पण ती ठेचली गेली पाहिजे, त्याशिवाय हे नराधम अवकातीवर येत नाहीत, हेही तेवढंच खरं आहे. आणि मधल्या काही काळामध्ये अचानक पक्षांतर केल्यानंतर त्या पक्षाचे विचार आत्मसामी अगोदर गेला धर्माचं रक्षण करण्यासाठी होते आणि धर्मातल्या मुलींना पळवणाऱ्यांच्या विरोधात कठोर शासन करा म्हणत होते. आज सोनाक्षी सिन्हा मुस्लिम पोराबरोबर लग्न करते, विवाह करते, जाहीर सांगून करते. बाप अरे हिंदुत्ववादी विचार सर्वांच्या पक्षातच होता, त्यांनी स्टेटमेंट दिलंय, मुलं एकदा मोठे झाल्यानंतर आईबापा फक्त सांगतात, विचारत नाहीत. याचा अर्थ त्याच्यावर सगळ्यांनी गांभीर्याने विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि मग आपला धर्म सोडून दुसऱ्या धर्मातल्या पोरांसोबत लग्न करायची काय गरज आहे हे सुद्धा प्रत्येक मुलीनं समजून घेतलं पाहिजे. तुमच्या जातीतले, तुमच्या आसपासचे, तुमच्या नात्या गोत्यातले पोरं काय खपले का सगळे बिचारे बिगर लग्नाचे, असंच वय त्यांचं निघून चाललंय. त्याच्यावर मात्र कुठल्या मुलीला विचार करायला वेळ नाही. आणि कॉस्मेटिक कल्चरच्या नावाखाली काहीतरी आपण वेगळं करतो ह्याच्या खाली हे असले तमाशे करतात. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात पहिलं, माझा कुठल्याही प्रेमविवाहाला विरोध नाही किंवा मी प्रेमाच्या आड पण येणारा माणूस नाही किंवा प्रेम करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये माझी नेहमी सहानुभूतीच असते, विरोध असायचं काही कारण नाही आणि विरोध करावा इतका कोणत्या मनाचा पण मी नाही. पण जी लोक धर्माच्या नावावर विनाकारण धार्मिक विद्वेष आणि सामाजिक तेढ निर्माण करतात, आमचा महाराष्ट्र असो किंवा आमचा देश असो, शांततेत, गुन्ह्या गोविंदात आणि सन्मानाने राहिलं पाहिजे. प्रत्येक माणूस प्रत्येक जातीचा, धर्माचा प्रत्येकाने सन्मान केला पाहिजे या विचाराचा मी आहे. आणि त्याच विचाराने कुठेतरी प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही किंवा देशामध्ये त्याच्यावर आवाज उठवतात. त्यावेळेस धार्मिक दरी, सामाजिक दरी, विद्वेषाची दरी अजून मोठी होतात असताना दिसते. प्रश्न माझा तिथंच आहे, जर तुम्ही गाव गल्लीतल्या मुली कुठं पळून गेल्या, पळून नेल्या किंवा त्यांचं त्यांचं व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, तुम्हाला कुठला जोडीदार तुम्हाला निवडायचा आहे हे तुमचं वैयक्तिक स्वातंत्र्य असताना सुद्धा धर्म आणि धर्माच्या आडून केले जाणारे वेगवेगळे प्रकार समजून घेतले पाहिजे. बरेच मित्र असतात, सहज कुठंतरी फिरायला गेलेले असतात. मध्ये मला एकदा बारामतीच्या मुला मुलींचा फोन आला. त्या मुली पुण्यामध्ये शिकत होत्या, परंतु काही मुस्लिम मुलांसोबत ते बाहेर फिरायला गेल्या आणि त्या गोव्याला गेल्या. आई बापांना सांगितलं नाही, कुणाला सांगितलं नाही, माहीत असायचं काही कारण नाही, पण तिकडच्या लोकांनी कुत्र्यासारखं त्या मुला मुलींना मारलं. कोणाच्यामुळे मारलं, काय मारल्यानंतर ते ज्यावेळेस पुण्यात वापस आल्या त्यावेळेस त्या धर्माचा रंग लावण्याचं काम होत होतं. त्यावेळेस मी म्हटलं, जाताना तुम्हाला अक्कल नव्हती, त्यांच्यासोबत गेला, ते चांगले होते वाईट होते शोधत बसण्यापेक्षा सरळ तुम्ही पोलीस कंप्लेंट करा. ते म्हणले आम्हाला इथून असंच त्यांनी घेऊन गेले आणि तिकडं चुकीचे प्रकार घडले किंवा कुठल्या तोंडाने लोकांना सांगू. टाळी एकाच हाताने कधी वाजत नाही, अशा कधीच घटना घडल्या नाही. पूर्वी त्या करीना कपूरने लग्न केलं, कोण बोंबललं त्याच्या विरोधात?
आज ही सोनाक्षी सिन्हा करते किंवा मध्ये सुद्धा चक दे इंडिया मधली त्या अभिनेत्रीने झहीर खान सोबत लग्न केलं. कुठल्या पोरासोबत करण्यापेक्षा ती सज्ञान आहे, तिला तो निवडण्याचा हक्क जरी असला तरी गाव गल्लीमध्ये विष घालून मताचं राजकारण करणारे यावेळेस मात्र सोनाक्षी सिन्हाला प्रश्न विचारण्याची हिंमत अजूनही 5 दिवस झाले कुणाच्यातही नाही. मग मला प्रश्न पडतो, साला इतके गाव गल्लीमध्ये मोर्चे काढतात, इतके बोंबलतात, धर्माचं रक्षण करावं म्हणतात, का त्या पोरीच्या मुलाच्या आईबापांना थोडी सुद्धा काय वाटत नाही? त्यांनी सुद्धा मुलीवर लक्ष ठेवणं त्यांचं कर्तव्य आहे की नाही, होतं की नाही? इंदोरीकरांना या सगळ्या विषयावर आमच्याकडे वेळ आहे का त्या मुलीला विचारायला, मुलगा काय करतोय, तो गुन्हेगारीमध्ये आहे का चुकीच्या वळणावर आहे? जन्माला मुलगा आल्यावर पेढे वाटणारे लोक वेळ निघून गेले तर बोंबाबोंब करतात. हे मुद्दे मला मांडायचे, समजून घेण्याची मानसिकता आहे की नाही? बरेच आपलेही मुलं आहेत हिंदूंचे की मग त्या मुस्लिमांच्या मुलींना त्या ठिकाणी प्रेम करतात किंवा अजून काय काय करतात. कायदा कुठल्या बाजूने कसा आहे त्याच्यापेक्षा कायद्याने तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय. मी कायदेशीर बोलणारा कार्यकर्ता आहे किंवा मी कायद्याचा एक विद्यार्थी म्हणून सांगतोय, जर आम्हाला आमच्या राज्यघटनेने हक्क अधिकार दिले असले आणि सज्ञान असल्यानंतर मला माझी चॉईस निवडण्याचा हक्क असेल तर मग धार्मिक विद्वेष, अरे साधं निवडणुकीमध्ये तुम्ही ज्यांचे शत्रू आहेत ते तुम्हाला मतदान नाहीत करणार, पण त्यांनी ज्यांना मतदान केलं तिथं तुम्ही लगेच धर्माच्या नावावर चर्चा करणार, तिथं तुम्ही लगेच बघा अल्पसंख्याकांची मतं मिळाली हा त्यांचाच पक्ष आहे. ज्यावेळेस तुम्ही अशी घाणेरडी आणि खोटी भूमिका घेता, तुम्हीच प्लांट करताय हे सगळं विद्वेषाचं राजकारण आणि तुम्हीच प्लांट करताय चुकीचे नॅरेटिव्ह. मग तुमच्या विरोधात ज्या बोलायची वेळ येते किंवा तुमचं जे खोटं मन आहे, तुमचं जे खोटारडं मन आहे, तुम्ही सोयीनं भांडवल करता, तुम्ही सोयीनं एखाद्या गोष्टीचे रक्षक असता आणि दुसऱ्या जागेवर तुम्ही जर तिथून चार पैसे मिळत असतील तर भक्षक होता. साध्या त्या पठाण चित्रपटाचं उदाहरण देतो. त्या अभिनेत्रीनं दीपिका पदुकोणनं फक्त भगव्या रंगाचे ते कपडे परिधान केले म्हणून सगळे ओरडत होते, बोंबलत होते. चित्रपटाचं नाव पठाण होतं. पण ज्यावेळेस चित्रपटाची एवढी मार्केटिंग झाली, त्या शाहरुख खानने विनाकारण त्या चित्रपटाला विरोध केल्यामुळे त्याचं 5-10 वर्षाचं अख्खं रेकॉर्ड त्यांनी मोडून काढलं आणि कचून त्या चित्रपटाने पैसे कमवले. मी म्हणतो त्या डायरेक्टरनी पिक्चर बनवण्यावर जेवढा त्या ठिकाणी खर्च केला असेल किंवा त्या प्रोडक्शन हाऊसने, खरं तर त्याचंच होतं ते, तेवढं त्या गाण्याच्या ट्रोलिंगवर त्या चित्रपटाने पैसे कमवले आणि कोट्यवधीश तो शाहरुख खान झाला. त्यावेळेस सुद्धा हेच सगळे हिंदुत्ववादी तोंड घसे पडले होते. मला आता त्यांना हेच प्रश्न विचारायचा आहे. आमचेच भाऊबंद असतात जे धर्माच्या नावावर तिकडून त्या ठिकाणी कुणीतरी काहीतरी मुद्दा दिलेला असतो म्हणून भांडत बसतात. सोनाक्षी सिन्हाच्या प्रकरणात का सगळे गप्प बसले? साधा सरळ प्रश्न आहे, कारण महाराष्ट्र विचारतोय, महाराष्ट्र बोलतोय आणि महाराष्ट्र त्याचं उत्तर पण अपेक्षित आहे. पण धर्माच्या एक विद्वेष डोक्यामध्ये ठेवून ज्यावेळेस मुलींना पळवलं जातं, म्हणजे जे जे पुरावे किंवा जे जे प्रकरण मागच्या काळामध्ये महाराष्ट्रासमोर आले की फूस लावून पळून नेलं होतं हिंदूंच्या मुलींना, आणि सापडल्यानंतर त्या आरोपींना पोलिसांमध्ये दिलं का, पकडलं गेलं का, आणि दिलं तर नंतर त्याचं पुढं काय झालं, हेही प्रकरण महाराष्ट्रासमोर आले पाहिजे. आणि कोणी जर कोणाच्या मुलींना, आमच्या मुलींना कोणी फसवून किंवा अत्यंत वाईट हेतून, सुडाच्या हेतून, शोषक वृत्तीनं जर कोणी त्या ठिकाणी पळून येत असेल, मग ते लव जिहादच्या नावाखाली सुद्धा, तर पोस्को असेल किंवा अल्पवयीन असतील तर, किंवा इतर कायदे सुद्धा आहेत जे कठोरपणे वापरले पाहिजेत. पण केरला फाईलच्या नावाखाली किंवा अजून कुठल्या फाईलच्या नावाखाली ज्यावेळेस वेगवेगळे प्रकरण जाणीवपूर्वक प्लांट केले जातात, त्यांना एक मॉडेल म्हणून पुढे आणलं जातं, त्याच वेळेस अशा प्रकरणाची सुद्धा चर्चा झाली पाहिजे जिथं सगळे मूग गिळून गप्प बसतात. पण मित्रांनो, माझं जे मत आहे तुम्हाला ते पटतंय का? जे जे चुकीचं आहे, जे जे विकृत आहेत आणि जे जे घाणेरड्या मानसिकतेचे आहेत, कायदा त्यांना शासन करेलच, केलंच पाहिजे. परंतु विनाकारण समता समानता बंधुता बिघडवून सामाजिक तेढ निर्माण करून कुणालाही विष कालवण्याचा अधिकार दिला नाही. प्रश्न माझा एकदम साधा आहे, मला कुणाच्याही विरोधात बोलायचं नाही. धर्माच्या नावावर बोलणारे किंवा राजकारण करणारे आता सोनाक्षी सिन्हाच्या लग्नाच्या धर्मांतरित लग्नाच्या प्रकरणावर का गप्प आहे, या प्रश्नाचं उत्तर कुणीतरी दिलं पाहिजे, एवढंच माझं मत आहे. धन्यवाद.